आज रत्नाई निवास या ठिकाणी निलेश यांचं प्रथमतः मी निखिल येवले आणि कान्हेवाडी समस्त ग्रामस्थ आणि अण्णांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. याच ठिकाणी एक दोन तीन सत्कार होणार आहेत, ते सत्कार आपण लगेच करून घ्यायचे. सर्वप्रथम.
आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये, आपल्या सर्वांच्या साक्षीनं युवा नेते श्री निलेश शंकर येवले, संचालक सांगुर्डी कान्हेवाडी विद्युत कार्यकारी सोसायटी यांच्या पुढील दोन हजार पंचवीसच्या दिनदर्शिकेचा म्हणजेच कॅलेंडरचा प्रकाशन सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष कैलासराव सांडभोर, जिल्हा राष्ट्रवादी युवकचे उपाध्यक्ष गणेश बोत्रे, निलेश ठिगळे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक हनुमंत कड, त्याचबरोबर रणजित गाडेपाटील, कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असले संचालक विनोद पप्पूदादा टोपे, युवकांचे कार्याध्यक्ष आदरणीय मनोज खांडेबराड, या ठिकाणी उपस्थित सर्व येलवाडी, सांगुर्डी, कान्हेवाडी या सगळ्या परिसरातले तरुण कार्यकर्ते आणि माझ्या सहकारी मित्रांनो, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका झाल्या. त्या निवडणुकीमध्ये थम्पिंग मेजॉरिटी महायुतीची आली आणि आज राज्यामध्ये महायुतीचं सरकार खऱ्या अर्थानं कार्यान्वित झालं आहे. कालच आम्ही सगळेजण अजित पवारांना भेटून आलो. थोडीशी खेड तालुक्यामध्ये आपला आपण लोकप्रतिनिधी निवडून आणू शकलो नाही याचं शल्य मनामध्ये जरी असलं तरी शेवटी संघटना आणि पक्ष फार महत्त्वाचा आहे. आज आपला पक्ष सत्ताधारी पक्ष आहे. म्हणजे ज्या ठिकाणी आमदार नसेल त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना पूर्ण ताकद देण्याचं काम अजितदादा करत असतात. कालही अनेक विषयामध्ये अजितदादांनी आम्हाला न्याय द्यायचं काम या निमित्तानं केलेलं आहे. भविष्यामध्ये सुद्धा आपल्या सगळ्यांना ताकद देण्याचं काम अजितदादा करणार आहे. मी सत्तेमध्ये राहिलेलो आमदार आहे आणि सत्तेच्या बाहेर राहिलेलो आमदारसुद्धा आहे. मला माहिती आहे की सत्ता असेल तर किती वेगाने विकास करता येतो आणि सत्ता नसेल तर विकासापासून तालुका कसा वंचित राहतो. त्यामुळं आज जरी लोकप्रतिनिधी आपला नसला तरी सत्ता आपली आहे. आपली म्हणेल ती कामं सगळी सरकार दरबारी मार्गी लागणार आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी चिंता करायचं काही कारण नाही. पूर्वी जसा लोकप्रतिनिधी म्हणून मी काम करतो तशाच पद्धतीने काम मी परत सुरू केलेलं आहे. मी पराभवाची मरगळ झा झटकून टाकलेली आहे आणि परत कामाला लागलेलो आहे. भविष्यामध्ये माझ्या राजकारणाचं काय होईल यापेक्षा ज्या ज्या तरुण कार्यकर्त्यांनी माझ्याकरता काम केलं त्यांचं भवितव्य घडवण्याचं काम मला या निमित्तानं करायचं आहे. कारण माझं काम संपलं की मला इतरांचा विचार करायचा नाही अशी माझी कधीच भूमिका नसते. मी सातत्यानं कार्यकर्त्याचा विचार करून त्याला कसं समाजामध्ये आणता येईल, त्याला कसा न्याय देता येईल याचा विचार सातत्यानं केला. कालपर्यंत केला, आजही करतो आणि उद्याही तो मी करणार आहे. त्यामुळे भविष्यामध्ये सगळ्या तरुण कार्यकर्त्याला माझी विनंती राहणार आहे की आज नवीन नवरीचे नऊ दिवस आहेत. थोडे दिवस पद मिळाल्यानंतर काही लोकांना काय करावं आणि काही करू नये असं वाटतं आणि त्यांना असं वाटतं की मी एखादी बैठक घेतली, मी एका ठिकाणी गेलो, एखादा विषय घेतला, तो यूट्यूबवर टाकला, तो चॅनलवर टाकला की तो प्रश्न लगेच सुटतो. प्रश्न सोडवण्याकरता कित्येक वर्ष लागतात. एकेका प्रश्नाचा शंभर शंभर दीड दीडशे वेळा पाठपुरावा करावा लागतो, तो प्रश्न सुटतो. दुर्दैवानं काही प्रश्न सुटत आले होते आणि त्याला कुठेतरी आता खोडा बसतो काय अशा प्रकारची परिस्थिती आहे. परंतु आपण सगळेजण जनतेचे देणेदार लागतो, आपल्याला समाजाकरता काम करायचं आहे. त्यामुळे हे सगळे जे प्रोजेक्ट आहेत हे सगळे आपल्याला कार्यान्वित करायचे, पुढे न्यायचे आहेत. त्यामुळे आपण सगळ्यांनी एकजुटीने कामाला लागा. ज्या ठिकाणी आपल्या सगळ्यांची गरज आहे तिथे सगळे एकजुटीने जाऊन या. निश्चितपणाने या तालुक्याचा चेहरामोहरा आपण बदलू, चित्र बदलू आणि आपल्या सगळ्यांच्यामध्ये परत एकदा नवचैतन्य निर्माण करण्याचं काम मी करेल असा विश्वास मला आहे. आपण सगळ्यांनी सहकार्य करा एवढीच विनंती या निमित्तानं करतो. आज या ठिकाणी जे कार्यकर्ते उपस्थित राहिले त्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो, एखादा कार्यकर्ता जेव्हा समाजामध्ये पुढे येऊन काम करतो तर त्यावेळेला त्याच्या मागं उभं राहिलं पाहिजे. एखादं नेतृत्व घडवायला अनेक वर्षे लागतात आणि घडवलेलं नेतृत्व टिकवण्याकरता समाज त्याच्या पाठीमागं उभा राहावा लागतो. त्यामुळे आपण सगळेजण निलेशच्या पाठीमागं उभं राहण्याची भूमिका करा. भविष्यामध्ये राजकारणातल्या ज्या ज्या संधी उपलब्ध होतील त्या संधी कुठं ना कुठं त्याला बसवण्याचं काम, देण्याचं काम निश्चितपणानं मी करेल. त्याचा प्रत्यंतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की रणजित गाडेला आला आहे, विनोद टोपेला आलेला आहे, हनुमंत कडाना आलेला आहे, मनोज खांडेपारांना आलेला आहे, गणेश कुत्रेना आलेला आहे. ही सगळी कार्यकर्ते आपल्यासारखंच काम करतात. त्यामुळे या सगळ्यांना कल्पना की संधी आली की मी कार्यकर्त्याचा सातत्यानं विचार करणारा माणूस आहे. नवीन नवीन कार्यकर्ते घडवायचे, नवीन नवीन कार्यकर्त्यांना संधी द्यायची, हे काम मी आत्तापर्यंत सातत्यानं केलेलं आहे. भविष्यामध्ये सुद्धा ते करण्याचं काम निश्चितपणानं मी करेन असं आश्वासन तुम्हाला या निमित्तानं देतो. आणि या दिनदर्शिकेचं कॅलेंडरचं प्रकाशन झालं असं जाहीर करतो. ही विनंती निलेशला एवढीच आहे की घराघरामध्ये पोचवण्याचं काम आपण या निमित्तानं केलं पाहिजे. एक जानेवारीला आपलं कॅलेंडर त्या घरामध्ये दिसलं पाहिजे. त्याच्याकरता आपण त्या परिसरामधले जी जी घरं आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे जे कार्यकर्त्याच्या घरामध्ये आपलं कॅलेंडर लावा लागलं पाहिजे, याची व्यवस्था करा, एवढीच विनंती या निमित्तानं करतो. आणि निलेशला मी लाख लाख शुभेच्छा देतो. त्याला चांगलं आरोग्य लाभावं आणि त्याने पक्षाचं काम जोमानं करावं. थोडेसे मागं पुढं काही गोष्टी होतात, म्हणून काम करत असताना सहनशीलता फार महत्त्वाची आहे, ती आपण ठेवली पाहिजे. एका दिवसात आपलं मतही बदलता कामा नये, एका दिवसामध्ये आपल्या काही फार मोठ्या अपेक्षा येता कामा नये. आपण सातत्यानं काम करत राहिलं पाहिजे. काम केलं की तो कार्यकर्ता समाजामध्ये लोकांना दिसतो आणि समाज त्याचा विचार करतो. आपण सातत्यानं लोकांच्यामध्ये राहा, एवढीच विनंती या निमित्तानं करतो. आपल्याला लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.